हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेना मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्र मित्रांनो, आता पंचांग आजचे मी सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून बारा मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात आणि उत्तर रात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी असेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभो. प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराण शोभन नाम संवत्सर उत्तरायणी शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे श्रवण नक्षत्र सिद्ध योगे विष्टीकरणे दशमी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मिका मोहपात दुर्दक्षद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातून संकल्पाची पाणी समोरच्या तामणात सोडून द्यायची. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्या पंचांगाच्या आधारे आपण नवीन संकल्प तयार करायचा. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक विधीची सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक, क्षमा करा मित्रांनो, डोहाळ जेवणासाठी एकही मुहूर्त दिलेला नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी एकही मुहूर्त आता नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार पाच. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक पाच आणि सहा. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले हे जे धार्मिक विधी असतात मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ही आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी चार वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे, त्यामुळे आपल्याला शुभ तथा मंगल कार्य करता येणार नाही. तसेच घबाड योग देखील आहे या वेळेपर्यंत. तर या घबाड योगामध्ये आपण नवीन किंवा जुनी जी काय रखडलेली कामे असतील ती आपण करू शकता, ज्याद्वारे आपल्याला काही इन्कम सोर्स असतो. तर अशा कामामध्ये आपल्याला यश मिळण्याची शक्यता या घबाड योगामध्ये जास्तीत जास्त असते मित्रांनो. तसेच मित्रांनो, एकादशी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर कृपा करून त्यांच्या नावाने आपल्याला विधिवत पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्र पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे अपराह्न काळात. तेव्हाच आपली सेवा जी आहे इतर सेवा आपल्या पित्रापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, राहुकाळ जो आहे दुपारी आज दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये दीड तासाच्या आपण आपली महत्वाची कामे बिघडत असतील असे आपल्याला वाटत असेल, बिघडतायत, तर कृपा करून या महत्वाच्या कामांना इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे संकल्प. धन्यवाद मित्रांनो.
आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.